सुद्धा दूर चाललेला आहे. त्याचे कारण अनेक आहेत. ताईंनी बोलताना छोटंसं एक अगदी आमच्या मनाला भावल असं वाक्य वापरलं की सगळा दोष हा फक्त आणि फक्त शिक्षकांना दिला जातो, परंतु तसं काही नाही आहे. या ठिकाणी समीक्षण करणारे, पुस्तक वाचन करणारे, आता सरांकडे मी माडजे सरांना आमच्या घेऊन आलो, म्हणलं सर हे माडजे सर पुढच्या वेळेस पुस्तकाचं एखाद्या समीक्षण करायचं म्हणतात, तर सर म्हणले दोन जणांनी नावं नोंदविले. म्हणजे मला काय म्हणायचं सर की हे उपक्रम सुरू केला तर आता या ठिकाणी पुस्तक वाचन करून त्याचं समीक्षण करण्याची चढावड निर्माण झालेली आहे. खरं म्हणजे शिक्षकांच्या अंगी असलेले जे काही सुप्त गुण आहेत ते हेरण्याचं सुद्धा काम या माध्यमातून सुरवसे सर आपण केलेलं आहे. आणि शिक्षकांमध्ये असलेल्या वाचनाच्या गोडीला तुम्ही या ठिकाणी खूप मोठं असं व्यासपीठ मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. तर आजच्या या तिसरे पुष्प गुंफण्याच्या कार्यक्रमाला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या आमच्या सामाजिक कार्यातील मार्गदर्शिका, आमच्या आधारस्तंभ मनस्विनी महिला प्रकल्पाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर ज्यांनी आपली स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे, त्यांच्यासोबत आम्ही शिक्षक मैत्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून बालविवाह रोखण्याच्या चळवळीत सुद्धा काम करतो. त्यांचे जे ग्रामीण भागामध्ये आत्मभान केंद्र आहे, ज्या ठिकाणी मुलींना आणि अबला महिलांना त्या ठिकाणी सशक्त करण्याचं काम केलं जातं, आत्मनिर्भर करण्याचं काम केलं जातं, त्या आत्मभान केंद्रामध्ये सुद्धा आम्ही त्यांच्याबरोबर पार्टिसिपेट असतो. वेगवेगळ्या सामाजिक चळवळीतून त्या इथं कार्य करीत असतात आणि त्या समाजकार्य महाविद्यालयाच्या कर्त्या धर्त्या आहेत. जरी त्या प्राध्यापिका असल्या तरी अंबाजोगाईमधलं एकमेव समाजकार्य महाविद्यालय आहे मानवलोकचं. त्या कार्य महाविद्यालयाच्या सर्वेसर्व असलेल्या या ताई आज या ठिकाणी वेळात वेळ काढून आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित झाल्या. आमच्या वतीने जे छोटासा सन्मान या ठिकाणी आपला केला आणि तो तुम्ही स्वीकारला, त्याबद्दल आम्ही या ठिकाणी संयोजक या नात्याने आपले या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमामध्ये ज्यांनी पुस्तक वाचन केलेलं आहे ते सर्वप्रथम आमच्या ज्येष्ठ भगिनी श्रीमती हिरवे शैला राजाराम या मॅडमनी तोतो चार नावाचं ज्या पुस्तकाचं समीक्षण केलेलं आहे, खरंच अतिशय सुंदर असं तुम्ही समीक्षण केलेलं आहे. तुम्ही बोलत म्हणलात की माझी पहिल्यांदाच एवढ्या लोकांसमोर येण्याची वेळ आहे आणि ती वेळ, ती संधी सुद्धा ह्या व्यक्तीमुळे आपल्याला मिळालेली आहे मॅडम. त्यामुळे त्यांचं अभिनंदन झालं पाहिजे, त्यांच्या या ठिकाणी टाळ्या वाजल्या पाहिजे. आपण अतिशय सुंदर असं समीक्षण केलं. त्यानंतर ज्यांनी आपल्या वाणीनं सगळ्याला मंत्रमुग्ध केलं होतं असे आदरणीय प्रशांतजी मस्के सर, खरं म्हणजे तुम्ही एका पुस्तकाचं समीक्षण करणं अपेक्षित होतं, पण तुम्ही पुढं ती दोन तीन चार आम्ही म्हणलं चोपन्न पर्यंत जातात काही की, दुसऱ्याला संधी, परंतु या माध्यमातून तुम्ही तुमच्या वाचनाची जी गुणवत्ता आहे किंवा स्किल आहे, ही स्किल तुम्ही या ठिकाणी दाखविलं. तुम्ही अतिशय सुंदर असं समीक्षण या ठिकाणी केलं, त्याबद्दल तुमचेही आम्ही या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या या कार्यक्रमाला दुसऱ्या वेळेस उपस्थित झालेले या सुंदर उपक्रमाची ओपनिंग करणारे आमचे डॉक्टर राजेश गोरे सर, बघितलं की बघा कसा हसमुख चेहरा आहे सर, एक अगदी प्रसन्न वाटावं माणसाला असे राजेश गोरे सरांचं सुद्धा आम्ही या ठिकाणी अडीच तास झालं सर तुम्ही इथं आहे, साडेपाचला आला डॉट, तुम्ही या ठिकाणी आम्हाला वेळ दिला, तुमचे आभार. त्याचबरोबर डॉक्टर गिरी मॅडम या सुद्धा आवर्जून या कार्यक्रमाला आल्या. खरं म्हणजे आपल्यासारखे माणसं आल्यानंतर आम्हाला सुद्धा काम करण्याचा हुरूप वाटतो आणि आपल्या या छोट्या कार्यक्रमाची सुद्धा उंची वाढते, त्याबद्दल तुमचे या ठिकाणी मनपूर्वक आभार. त्याचबरोबर आमच्या बुरांडे ताई आहेत, आमच्या शीतलताई आहेत, नवीन आलेल्या देशपांडे मॅडम आहेत. आणि विशेष मी या ठिकाणी उल्लेख करीन की आमच्या भावटाल्यासारख्या दुर्गम भागामध्ये एक उत्तम प्रशासक म्हणून जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा भावटाल्याच्या मुख्याध्यापिका म्हणून कार्य करणाऱ्या आणि शाळेतून तडक इकडे आलेल्या आमच्या श्रीमती गिरी मॅडम गिरा मॅडम या कार्यक्रमाला या ठिकाणी तळ ठोकून त्यांनी पूर्ण तिथं कार्यक्रमाचा आस्वाद घेतलेला आहे. त्यांच्याबरोबर आमच्या भगिनी महाजन मॅडम या सुद्धा आल्या. खरं म्हणजे हीच या कार्यक्रमाची यशस्वीता आहे सर, की तेवढ्या दुर्गम भागातून संसाराकडे ओढ न घेता घरी न जाता इकडे या वाटणं म्हणजे या कार्यक्रमाचं यश आहे. तुमचे या ठिकाणी आभार. सगळ्यांचे नावं घेता येतील, परंतु सर्वजण आणि श्रोते असल्याशिवाय वक्त्याला सुद्धा प्रेरणा मिळत नाही. आपण सुद्धा अतिशय आल्यानंतर कुणी गेलं नाही, ही विशेष बाब आहे. तुमचे या ठिकाणी आभार. आणि अगदी ऐन वेळेवर आमचे पठाण सर थोडंसं प्रापंचिक जबाबदारीत अडकले आणि सहज योगेश सर म्हणले संचलनाचं काय, मी म्हणले हे काय तरबेज माणूस आहे नागरगोजे सर, खरं म्हणजे हे तुम्हाला काम सांगणं उचित नाही तुमची उंची पाहता, परंतु आमच्या विनंतीला तुम्ही मान देऊन क्षणात अतिशय उत्तम असं संचलन केलं. आणि तो आमच्या सरांना, घाटे सरांना खूप तुमचा ते हे आवडलं की काय दिवा फडफडतो म्हणून एकदा मी विसरलो, ओंजळ प्रकाशमान झाली. म्हणजे असे अतिशय सुंदर काही आम्हाला सुद्धा आमच्यासारख्या लोकांना तुमच्या सहवासात लावल्या राहिल्यास ऐकण्याची संधी मिळते. तुम्ही उत्तम असं संचलन केलं, त्याबद्दल आपले सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक आभार. आणि योगेश सरांचे शिक्षक मैत्री परिवारातर्फे आभार.
मैत्रीचे आभार, शिक्षक मैत्रीचे आभार.
आमचे तर आमचेच आभार. आणि आमचे या ठिकाणी आदर्श फक्त राज्य शासनाचा आदर्श पुरस्कार राहिलेले डॉक्टर Shrinivas More सर यांचे आभार. अथक उभारून पूर्ण कार्यक्रमाची रेकॉर्डिंग यांच्याकडे आहे.